रामकृष्ण हरी माऊली चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, आज एक आता नवीन व्हिडिओ तयार करतो. ही माहिती जास्त जुनी आहे. ही आमची आत्या करायची गावातली, की कोणाच्या छातीत घास अडकलेला असला, घास त्याला कातरण म्हणतात. घास अडकलेला म्हणजे त्याला काय करते अशी बघा, ही नीट बघा, तुम्हाला इस्तू दिसतोय, पण इस्तूची जी खाली वाटी जी आहे ती वाटी आहे काशीची. तुम्ही मेनचाल पितळ पितळाची चालेल, तसली पितळाची चालणार नाही, त्याला वाटी काशीचीच लागते. या ही कोळसा, हे असा बघा लाकडी कोळसा आहे, असा फुललेला आहे. मग ह्या कोळशाला काय करतात, ही कोळसा हे असा वाटीत घ्यायचा, ही हरभऱ्याची डाळ, हे असं तेल घ्यायचं, गोडं तेल. तर ह्याला घास कातरायला काय करते, अशी हरभऱ्याची डाळ हे थोडी ह्याच्या इस्तीवर टाकायची, अशी इस्तीवर डाळ जळू द्यायची. तर डाळ जळती, म्हणजे डाळ दमान इस्तीवर जळती. हां, म्हटलं तर जास्त जर त्रास असला तर जास्त धूर करायचा, इस्त्याचा असा धूर झाला पाहिजे. थोडासा धूर झाला काय करते ना, हे गोडं तेल घ्यायचं. गोड्या तेलानं आता डाळ बघा थोडी शेकायली खाली, डाळ जरा जळायला लागली, डाळ जळायला आता वास यायला, डाळीचा वास येतो जरा, डाळीचा वास यायला की म्हणायचा डाळ थोडी इस्तेवर जळायला चालू झाली आहे. आता ही जी औषधं आहे ती ही खेड्यापाड्याची लोकांनी केलेले अनुभवाने पिढ्यानं पिढ्या चालत आले असते. पण आता ही लोकं वरच्यावर कोणी सांगत नाहीत, त्यांना ही औषधं कुणाला माहीत नाहीत, औषधं असेच चालले तर वरचीवर जुनी औषधं माहीत होता. एकूण एकाला असं मोहरी सांगत राहिले तर चलत राहते. असं थोडी हवा घालायची, हवा घातली की कोळसा फुलला ही लागलं बघा. आता ही डाळीचा वास येतो, हरभऱ्याच्या डाळीसारखा वास येतो. वास आला की काय करतात, चांगली डाळ अशी जळू द्यायची. डाळ आता टाकली आपण वरील मध्ये, डाळ आता टाकल्यावर वास यायला, तो वास यायला की पुन्हा काय करतात, गोडं तेल घ्यायचं, गोडं तेल असं ह्याच्यावर असं टाकायचं. बघा बघा आता धूर निघायला लय गोडं तेल टाकले की, त्याच्या आधी नव्हता धूर निघत, लय धूर निघायला लागला. हे धूर काय करतात, असं तोंडात वाढायचा, नाकातून सोडायचा. आता बघा मी घेतोय आता, हो का, हे बघ धूर निघायला आहे. हे धूर असा तोंडात ओढायचा. तोंडात ओढला तर काय होतं, जिथं घास अडकलेला आहे छातीत तिथं दुखतं. मग दुखलं तरी थोडं सहन करायचं, वडीत राहायचं असं. तोंडातून धूर ओढायचा, नाकातून सोडायचा, तोंडातून ओढायचा, नाकातून सोडायचा, अशी हवा घालायची. असं चांगली डाळ जळू द्यायची. छातीतला घास काढायचा अवघड असते. आता मी घेतोय का धूर आणि नाकातून सोडतोय. तर हे बघा तुम्ही, ते असं काय करायचं, सलग 3 शनिवार करायचं. 3 शनिवार केलं की तुमचा कसला बी घास अडकलेला असू द्या, घास अडकतं म्हणजे काय होतं, छातीमध्ये घास अर्धा निमा घास मध्येच अडकतो, खाली बी जात नाही आणि वरी बी येत नाही आणि छातीत दुखतं. छातीत दुखतं म्हणजे असं मध्यभागी तिथं दोन्ही छातीच्या मध्यभागी सेंटरला दुखतं. दुखतं म्हणजे असं इथं दुखतं, असं इथं इथं असं बराबर दुखलं जातं. छातीत घास अडका ह्या घाटीपासून हे असं इथवर एक अर्ध्या फुटा रानात दुखलं जातं, छातीमध्ये दुखतं. ते मग समजायचं की बाबा घास काहीतरी अडकलेला आहे, घास कातरावं लागेल ह्याला. असे म्हणजे जुनं म्हण आहे, घास कातरायचं म्हणतात. तर असं घास कातरायची असं सोपं आहे, काही एवढं अवघड नाही. फक्त ह्याला काय इस्तू, गोड तेल आणि हरभऱ्याची डाळ झाली, झालं घास कातरायला जातो. आणि माणसाला पुन्हा भूक पीक चांगली लागते. घास कातरून शनिवार 3 शनिवार जर केलं तुम्ही तरी एकदम चांगलं होतं आहे. आणि पोटफेट खाली बी साफ होत नसलं तरी त्या घासामुळेच तसं होत असतं. घास अडकलेला म्हणजे एखाद्याची पहिल्यापासून म्हणते नजर लागली, कोणाची काळ्याची बीज आहे, कोणी एखाद्यामध्ये बाबा बाबा किती खातं आहे, असे काही बी मन आहे. त्याच्यातून काही ना काही गोष्टी सत्य असतातच. काही जेवढ्या काही गोष्टी जे नाव आहे तर जेवढ्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या त्या गोष्टीचं काहीतरी घडलेल्याच असतात. त्याशिवाय त्या गोष्टी तशा लोकं कसे म्हणतात, म्हणत नसतात, काहीतरी त्याच्यामागं कारण असतं. फक्त आता आणखी एकदा सांगतो तुम्हाला, काशाची वाटी घ्यायची, भांड्याच्या दुकानातून भेटते ही अशी काशाची वाटी घ्यायची.
त्याच्यावर इस्तू घ्यायचा. त्याच्यावर पहिल्यांदा हरभऱ्याची डाळ द्यायची. हरभऱ्याची डाळ चांगली जळू द्यायची. हरभऱ्याची डाळ थोडी चांगली जळायला लागली, त्याच्यावर गोड्या तेलाची धार सोडायची. गोड्या तेलाची धार सोडली की आ करायचं, तोंडात त्याचा धूर सगळा गिळीत जायचं. तोंडात तुम्ही धूर गिळला की नाकावाट हवा बाहेर सोडायची, ते तोंडावाट नाही सोडायची. नाकावाट हवा सोडली की काय होतं, तोंडावाट जी तुमचा कुठं खाताना जी घास अडकला ते धूर काय करतो त्याला दुखतं तिथं, जर घास खरंच अडकला असला तर. आणि घास थोड्या वेळानं एखाद्या शनिवारी ते खाली पोटात उतरल्या जातो अडकलेला घास. त्याचं पाणी होऊन जसं अडकला तसं खाली निघून घसरतो आणि छातीतला घास कातरला म्हणजे कातरला म्हणल्यासारखं झालं असं आहे. रामकृष्ण हरी माऊली. आपल्या चॅनलला ओकेचं बटन दाबा, सबस्क्राईब करा, मोरी दुसऱ्या माणसाला व्हिडिओ पाठवा, शेअर करा. शेअर केला म्हणजे दुसऱ्याला माहिती होईल. कुणाला कुणी म्हणलं बाबा घास अडकाला आहे, त्याला हे व्हिडिओ पाठवा. व्हिडिओ पाठवल्यावर ती बघेल, त्याच्यापासून आपल्यापासून त्याचाही फायदा होऊन जाईल, त्याचा बी आजार राहील. कारण छातीतला घास अडकवायची ही जुनी पद्धत आहे. हे असले आता काही आजार नीट करणारी जी माणसं राहिलेली नाही, तर हे व्हिडिओ सगळीकडे जाणं महत्त्वाचं आहे. एक जणापाशी एक ज्याला बघितलं आहे त्यानं दुसऱ्या माणसाला व्हिडिओ पाठवा हे, कारण कुणावर काय कुणाचा छातीत घास अडकलेला आहे, केव्हा कुणाला काय उपयोगाला येईल काय सांगता येत असते. जगकल्याणाचं काम आहे. चार माणसाचा जरी आशीर्वाद मिळाला तरी, तर हे आशीर्वाद म्हणजे काय असतं, आपण चांगले कामं केले की जिवंतपणी तर आपल्या कामाला येतच येतं, आपल्या मेल्यावर सध्या चांगला होता म्हणतात, म्हणून किती बी चांगलं करायचं. तेच पण ही एक आजारच असतो छातीतला. ही काही जुन्या माणसाची माहिती फक्त. जुन्या माणसं आता पहिल्यापासून काय करायचे, असे घरातल्या घरात सध्या लवकर सांगत नव्हते. मग काही कारणानं ती माणूस जर दगावला गेला, वारला, मेला, तर ती सगळे त्याचं गूढ रहस्य तिच्या संगच त्यावेळेस टायमाला संपलेलं असते, कोण माहीत नसते. पुन्हा जर त्याला विचारलं घरचे बाबा तुमच्या इथं असं असं करतात काही घेऊ म्हणजे आम्हाला सांगितलं नाही. मग सगळी अशा काही जुन्या गोष्टी ती त्या माणसाबरोबर कमी होत चालल्या आता. म्हणून असे व्हिडिओ दुसऱ्या माणसाला पाठवून जास्तीत जास्त जेवढ्याला बघता येईल तेवढ्याला बघ म्हणायचं ही. कारण छातीतलं घासाची छातीचं एकतर कसं आहे फुफ्फुसाचं, छातीचं कुठलंच ऑपरेशन, छातीचं आणि मेंदूचं ऑपरेशन काही सक्सेस नाही झालेलं. आणि डॉक्टर बी जरी एवढे तज्ज्ञ झाले तर त्यांना बी असे काही गावठी औषधं तीच सांगतात काही काही डॉक्टर करा म्हणून, ही काही आम्हाला जमणार नाही. मग हे औषधं पिढ्यानं पिढ्या मोहरीत चालले पाहिजेत. पिढ्यान पिढी नाही तर चालले तर मोहरच्या पिढीला कोण सांगणार आहे किंवा असं हे घास अडकल्यावर काय करतात, परत आता दुसरा एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी, भरडा कसा काढतात, गाठ सरकल्यावर गाठ कशी जागेवर आणतात, त्याचा बी व्हिडिओ पण दाखवतो तुम्हाला मी. भरड्याचा बी असाच असतो, भरडा काढावा लागतो भरड्याचा, त्याला त्याची बी अशी थोडी सोपीच क्रिया आहे, ती बी शनिवार रविवारच काढायचा भरड्याचं बी, ते बी चांगलं आहे. तर आपल्या चॅनल दुसऱ्याला जगकल्याण झालं पाहिजे म्हणून दुसऱ्याला दाखवा, शेअर करा, लाईक करा. त्याच्यापासून आम्हाला बी कळतं किंवा व्हिडिओ बघतात, व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला बी स्फूर्ती अगर वाटते किंवा व्हिडिओ दुसऱ्याला दुसरा चांगले चांगले व्हिडिओ बनवून पाठवा. कारण ही व्हिडिओ बनवायचं म्हणलं तरी बनवायचं, चॅनलला पाठवायचं, तर हे बी काही फुकट नाही. जगकल्याणासाठी व करतात. जगातल्या कल्याण म्हणजे कोणाचे जरी आजार नीट झाले पाहिजेत. तर ही बघा आता असा, आता माझ्या काय छातीत घास अडकलेला नाही, पण तुमच्यासाठी व्हिडिओही बनवून टाकलेला आहे. तर एकदा माहिती करून घ्या की बाबा ही खाली काशीची वाटी, कोळसा, हरभऱ्याची डाळ, थोडी गोळ असं तेलाची धार सोडायची. तेलाची धार सोडली ती धूर तोंडावाटे घ्यायचा आणि नाकातून सोडायचा. सगळे छातीतला आजार, छातीत घास अडकलेला, ढेकरं येत असले, पोट साफ होत नसेल, छातीत दुखतंय, चमकतंय, हे सगळे छातीचे आजार राहून जातात. रामकृष्ण हरी माऊली.